हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. त्या शनिवारची सुट्टी कंपनीला, त्या ज्या आम्ही आलेलो आहे देवका बीच दमन. हा लोकेश, ही बघा, हिचे हिची व्हिडिओ तुम्ही बघतच राहता मोबाईलवरती सतत शॉर्ट. ही सोनाली, हे बघू शकता माझ्या मागे देवका बीच दमनचं आहे. ते आम्ही आलेलो आहे फिरायला. हे बघा, हा दर्या किनारा आहे. तुम्ही बघू शकता हा दमनचा देवका बीच एरिया आहे, त्याच्यातला हा दर्या किनारा. पाणी बघू शकता तुम्ही, खूप मध्ये गेले आहे आतापर्यंत. आणि जे काही वातावरण बनवलं आहे ते पावसाचं बनवलं आहे. आज याच्यामुळे आहे ना पर्यटक लोक खूप कमी आलेले आहेत फिरायला, बघू शकता. नाही ते इथं पाय ठेवायला जागा सापडत नाही, एवढी गर्दी राहते शनिवार रविवारी. हे बघू शकता माझ्या मागे नवीन नवीन मोठे मोठे हॉटेली आहेत, इथं स्टे करायला लोक येतात, एन्जॉय करायला. गोव्यासारखं बनवलेलं आहे. हे बघा, ही जी भिंत आहे ना खूप लांब आहे, पूर्ण दमनचा जो एवढा किनारा एरिया आहे ना त्याला बांधून टाकलेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही, एकदम भारी बनवलेलं आहे. हे बघा, लहान मुलांना खेळायला सुद्धा पार्किंग बनवलेली बघा, तुम्ही बघू शकता. लहान मुलांना खेळायसाठी सर्व काही बनवलेलं आहे एकदम मस्त. आणि पुढे तुम्ही गेल्यावर बघू शकता की एकदम मोठे मोठे हॉटेल दिलेले आहेत. हे बघा, हे बघा, ही कोस्टगार्डचं एक प्लेन होतं त्या. कृष्णा, आज शाळेला सुट्टी का? दोन दिवस सुट्टी. कोणता कोणता दिवस?
रविवारी आता एक दोन
कोणता कोणता दिवस सुट्टी सांग लवकर. तर आज काय वार आहे? सॅटरडे, म्हणून तू फिरायला आला आहे असं? नीट उभा राहा, पडून जाशील खाली बेटा. तुमच्या इंटर इंटरव्ह्यू द्या मॅम. ओ मॅडम, तुमच्या इंटरव्ह्यू द्या. तुमचं नाव काय?
बोल बोल बोल.
काय झालं?
अरे
हवेने उडतंय तुझी छत्री. अरे अरे, उडली उडली उडली. नीट पकड, नीट पकड.
अरे अरे मागे पण तिथं मागे पण मागे.
आता लोकेशन आहे जे जुलैचा आनंद घेतो बघा, किती भारी जुनं बनवलेलं आहे. बघू शकता तिकडे लहान लहान मुलं. हे दमन नगरपालिकाने बनवलेलं आहे बघा. आणि इथं फिरायला आल्यानंतर बघा पोलीसची बी गाडी एकदम सिक्युरिटी राहते, चोवीस घंटे ऑन राहते ड्रेस सिक्युरिटी. हे बघा एकदम छान आणि सुंदर एरिया आहे. कृष्णा उभा राहणार बेटा, उभा राहणार रे.
अरे थांबव त्याला, थांबवतो ते.
हा नाही भाऊ थांबणार नाही आता, थांब.
काय झालं ते प्लास्टिकचे, प्लास्टिकचे काय झालं?
हा प्लास्टिकचे खरं काय
हॅलो,
घे मग जोरात जोरात झोका घे. हं?
एवढं उंच आलं ना ते जळून जाईल, जळून जाईल, जळून जाईल.
हा हे बघा बाजूला एक मोठी हॉटेल आहे, हॉटेलचं नाव आहे प्रिन्सेस पार्क. हे बघा लहान मुलांसाठी एकदम भारी बनवलेलं आहे एन्जॉयसाठी. इथं पार्किंग एरिया बनवलेला आहे एकदम फ्री, साईडला रोडच्या पलीकडे पार्किंग बनवून ठेवलेलं आहे. हे बघा, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही लहान मुलांना खेळण्यासाठी बघा काय बनवलं आहे. हा मुलगा बघा, हे रस्सी गुंतागुंतीचं बनवलेलं आहे डायरेक्ट. हे बघा लहान मुलांना फिरायसाठी खूप काही चांगलं बनवलेलं बघा. हळूहळू बेटा, हा नीट पकड बरं का, नीट पकड. हे बघा हा मुलगा कुठे चाललेला आहे.
वरती चढणार आहे. फक्त मुलगा कसा चढायला चढायला लागतं का तिथं काय?
हं?
सोडून दे म्हणे.
पाहिले की बघा दोघांनी झोका खेळायला चालू केलंय बघा. हे बघा, हे बघा मुलगा तर लहानच आहे पण आता मम्मी बी लहान झाली खूप, बघू शकता तुम्ही. हा बघा दोन दोन मुलं आहेत आमच्या घरी, तुम्हीच बघू शकता कोण कोण आहे बरं का. <laughs> सांगा बरं का पटकन कॉमेंट करून सांगा कोण कोण मुलं आहेत इथं. हे बघा काय जमाना आलाय बघा, लहान मुलांसोबत मम्मी बी झोका खेळते बघा, विचारू शकता तुम्ही बघा.
ए बाबा, चला हो, लवकर चला यार, संध्याकाळ होऊन गेलं. बघा, संध्याकाळचं वातावरण आहे. हे बघा, लाईट चालू झालेले आहे. एकदम भारी व्ह्यू राहतं इथं दमन देवका बीचला. हे बघा, चला आता आम्ही घरी निघतोय.
एकदम भारी येते.
तुम्हाला जर व्हिडिओला आ- आवडला असेल ना, तर जरूर सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. हा माझ्या चॅनलवरती दुसरा व्हिडिओ आहे. तुमची खूप सपोर्टची गरज आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चलो, बाय.
पा, दीदीला कॉल कर.